नमस्कार लाडक्या बहिणींनो, बघा आता अ, येणारा हप्ता जो आहे तो आता काय होणार आहे, लगेच अ, त्याची घोषणा जवळपास अ, झालेलीच असं म्हणावं लागेल. कारण अ, येणारा हप्ता हा पुढच्या महिन्याच्या दहा तारखेच्या आसपास येत असतो. अ, कारण अ, आता पाठीमागचा हप्ता तर तो काय झालेला आहे, जमा झालेला आहे. अ, दिवाळीच्या अगोदरच मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की काय होणार आहे, लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दिवाळीच्या अगोदरच हप्ता जमा होणार आहे विना के वाय सीचा, तो सुद्धा जमा झालेला आहे. त्यानंतर दुसऱ्या हप्त्याच्या हालचाली चालू झालेल्या आहेत. तो हप्ता दहा तारखेच्या येत्या दहा तारखेपर्यंत काय होणार आहे, अ, पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मग ज्यांनी के वाय सी वगैरे केली असेल, अगर नसेल त्यांच्याही अ, त्या महिलाच्याही खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. पण त्याच्या पुढचा हप्त्यासाठी तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्याला ई के वाय सी बंधनकारकच आहे. कारण ई के वाय सी जर नाही केली तर तुम्हाला येणारा हा येणारा हप्ता येणार आहे, पण त्याच्या पुढचा हप्ता जो आहे का नाही अ, डिसेंबरचा, तो हप्ता के वाय सी शिवाय तुमच्या खात्यावर पडणार नाहीत. कारण त्या हप्त्याच्या हालचाली आता पुढच्या हप्त्याच्या हालचाली ज्या आहेत त्या चालू झालेल्या आहेत. अ, आणि येत्या दिव काही दिवसामध्ये त्याचा जी आर वगैरे निर्गमित होईल, त्याची बजेटची तरतूद होईल आणि मग नंतर कोणत्या दिवशी अ, खात्यामध्ये जमा करायचा अ, तिची तारीख वगैरे ठरवली जाईल. अ, तत्पूर्वी काय करायचं आहे, ज्यांची के वाय सी बाकी आहेत अशा महिलांनी के वाय सी तात्काळ करून घ्यायची आहे. कारण ज्यांचे हप्ते वगैरे रोखले होते, बंद झालेले होते, अ, त्यांना पण ह्यावेळेस हप्ता पडलेला आहे आणि इथून पुढं सुद्धा ते पात्र आहेत असं आपल्याला ग्राह्य धरून हप्ते त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. त्यांनी काळजी करायची गरज नाही, त्यांना हप्ते येणार आहेत. आणि ज्यांची के वाय सी बाकी आहे अशा सर्व महिलांनी काय करायचं आहे, अ, लाडक्या बहिणीची ई के वाय सी तात्काळ पूर्ण करून घ्यायची आहे. नंतर त्यांना अडचण येणार नाही, परेशानी होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. आणि येत्या दहा तारखेपर्यंतच पुढच्या महिन्यामध्ये अ, अकराव्या महिन्यामध्ये दहा तारखेपर्यंत काय होणार आहे, लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये काय होणार आहेत, पंधराशे रुपयाची रक्कम अ, जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तशा शासनाच्या स्तरावर हालचाली वगैरे अ, चालू झालेल्या आहेत. आणि <coughs> ज्यांचे काही राहिले असेल के वाय सी त्यांनी काय करायचे आहे, अ, लवकरात लवकर के वाय सी करून घ्यायची आहे. कारण के वाय सीचं सर्व व्यवस्थित चालत आहे, चांगल्या पद्धतीने के वाय सी होत आहे. कारण पाठीमागं खूप अ, सर्व्हर जाम होतच, के वाय सी वगैरे होत नव्हते, ओ टी पी येत नव्हता, व्हेरीफाय होत नव्हता, अशा <coughs> विविध अडचणी येत होत्या. पण त्यामुळं आता काय झालेलं आहे, सर्वच अडचणी दूर झालेल्या आहेत आणि आता व्यवस्थितरित्या चांगल्यारीत्या चांगल्यापैकी के वाय सीची प्रक्रिया पार पडत आहे. त्यामुळं सर्वांनीच काय करायची आहे, पात्र जे लाभार्थी आहेत, ज्यांना हप्ते चालू आहेत, ज्यांना नाही तर त्यांनीसुद्धा काय करायचे आहे, के वाय सी करून घ्यायची आहे. कारण अ, डिसेंबरचा हप्ता जो आहे तो या त्यांच्या <coughs> खात्यामध्ये के वाय सी केल्याशिवाय जमा होणार नाही. त्यामुळं लवकरात लवकर कशी के वाय सी करता येईल हे काय करायचं आहे तुम्ही पाहायचं आहे. अ, धन्यवाद.